सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग तालुक्यातील आंबा काजू बागायतदारांना विम्याची रक्कम न देण्याबाबत विमा कंपनीनं केलेलं अपील कृषी प्रधान सचिव विकास रस्तोगी यांनी फेटाळून लावलंय. त्यामुळे गेले तीन वर्ष शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेरीस यश आलंय. त्यामुळे तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरच विम्याची रक्कम मिळणार आहे, अशी माहिती अण्णा केसरकर यांनी दिली आहे.
तालुक्यातील माडखोल मंडळ व कुडाळ वेंगुर्ला भागातील भडगाव म्हापण या मंडळातील दोन हजार तेवीसमध्ये बावीस आणि तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या इन्शुरन्स काजूचे विमे उतरूनही त्यांना पैसे मिळाले नव्हते, नुकसान भरपाई मिळाली नाही. म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने गेली तीन ते चार वर्ष आम्ही संबंधित कृषी खात्याशी पत्रव्यवहार करून प्रसंगी त्यांना उपोषणाच्या नोटिसाही दिल्या आणि त्या सगळ्याची दखल घेऊन त्यावेळचे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तावडे साहेब यांनी कृषी खातं, इन्शुरन्स कंपनी, रिलायन्स इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आणि एक शेतकरी म्हणून मी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू मांडून कशा पद्धतीने नुकसान झालं आणि अंदाजे किती नुकसान झालेलं आहे, इन्शुरन्स कंपनीचे सगळ्या शेतकऱ्यांनी योग्य प्रकारे पैसे भरूनसुद्धा त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही हे निदर्शनास आणल्यानंतर खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनी, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये पाहणी करून स्वतः निर्णय दिला की शेतकऱ्यांची जी बाजू आहे ती योग्य असून शेतकऱ्यांना इन्शुरन्स कंपनीने त्या ठिकाणी नुकसान भरपाई ही दिली पाहिजे असा आदेश केला. आणि त्या आदेशानुसार पुढची कोकण विभागाने मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा म्हणून त्यांनी हे दिलं, मान्यता दिली. पुणा विभागाने सुद्धा कृषी खात्याच्या त्याने मान्यता दिली, विभागीय कृषी खात्याने मान्यता दिली. असे चार शासनाच्या ह्या विभागातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतदार, काजू बागायतदार यांना मागील नुकसान भरपाई देण्याचे आदेश झालेले होते आणि या आदेशाच्या विरोधामध्ये इन्शुरन्स कंपनीने अपील केलं आणि आम्ही ह्या नुकसान भरपाई देऊ शकत नाही अशा पद्धतीची बाजू त्या ठिकाणी मांडली. त्याच्या विरोधामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने मीही अपील त्या ठिकाणी केलं आणि कसं देणे योग्य आहे अशा पद्धतीने सांगितल्यानंतर त्या ठिकाणी राज्य कमिटीने या संदर्भात निर्णय द्यावा अशी मागणी केली आणि त्यानुसार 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 सतरा सात पंचवीस रोजी तीन वर्षानंतर ही बैठक राज्य पातळीवरती आयोजित करण्यात आली. ही बैठक आयोजित कृषी प्रधान सचिव विकास रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक काल मुंबई मंत्रालयामध्ये पाचव्या मजल्यावरती झाली. या बैठकीला त्यांनी यावेळी या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर, दुसरे आमदार नितेश राणे राणे यांनाही निमंत्रित केलेलं होतं. मी त्या ठिकाणी निमंत्रित मला केलेलं असल्यामुळे मी उपस्थित होतो आणि या बैठकीमध्ये आम्ही आमची शेतकऱ्यांची बाजू योग्य प्रकारे मांडली. त्या ठिकाणी कृषी प्रधान सचिवांनी सुद्धा शेवटी मान्य केलं. दीपक केसरकरने जो मुद्दा महत्त्वाचा आणखी त्याच्यामध्ये आणला, माडकोले आम्हाला सावंतवाडीला माडकोल विभाग जोडलेला होता, तो चुकीचा कसा आहे हे सांगितलं. त्याचप्रमाणे नितेश राणेंनी त्या ठिकाणी म्हापणच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही समुद्र किनाऱ्याच्या जवळ नेऊन ठेवून जे हवामान बघता ते चुकीचं आहे, म्हणून त्यांना या ठिकाणी त्यांना ते केंद्र बदलून द्या अशी मागणी केली आणि त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा पद्धतीची राणेंनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू मांडली. सर्व ऐकून घेतल्याच्या नंतर आणि वस्तुस्थिती जाणून घेऊन इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी राज्याचे त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी त्या ठिकाणी बाजू मांडली, आपली बाजू मांडली आणि त्याला स सगळ्यांनी आम्ही विरोध केला आणि चुकीचं कसं आहे तेच समजून दिलं वरिष्ठ अधिकाऱ्यांना. आणि त्यांनी जे बँक अपील जे केलेलं होतं इन्शुरन्स कंपनीने, ते अपील कालच्या मीटिंगमध्ये फेटाळण्यात आलं आणि फेटाळून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे गेल्या तीन वर्षापासून जे बावीस तेवीसची जी नुकसान भरपाई राहिलेली आंबा काजूची ते देण्याचे आदेश त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.